संच मान्यतेच्या नव्या निकषांचा विषय असेल, ग्रँट्सचा विषय असेल, थकीत शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीचा विषय असेल, आता अ, शिक्षण संस्था संचालक महाराष्ट्रातील आता आक्रमक झालेले आहेत आणि पुढील महिन्यापासून राज्यातील शिक्षण संस्था बंद होऊ शकतात, शाळा बंद होऊ शकतात असा निर्वाणीचा इशारा त्यांनी दिलेला आहे. आपण महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे जे अ, सरकार्यवाह आहेत अ, रवींद्र फडणवीस त्यांच्याशी बोलूयात. सर, अ, तुम्ही काय निर्णय घेला घेतला आहे पूर्ण राज्याच्या संदर्भात आणि विदर्भाच्या अ, शाळांच्या संदर्भात जो तेवीस तारखेला जो शो सुरू न करण्याचा असा जो निषेध स्वरूप तुम्ही निर्णय घेतला आहे, दोन्ही सांगा.
महाराष्ट्रातील शाळा कशा पद्धतीने सुरू कराव्या याबद्दल शासनाने आदेश दिलेले आहे आणि पहिल्या दिवशी मुलांना शाळेत वाजत गाजत आणा, प्रवेशोत्सव करा याबद्दल सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहे. सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या अधिकाऱ्यांनी, सगळ्या आमदार खासदारांनी शाळेत जाऊन मुलांचं स्वागत करावं सांगितलेलं आहे. पण शाळांचे जे बेसिक प्रॉब्लेम आहेत त्याकडे यात्र लक्ष द्यायला ते तयार नाही. आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना याच्या आधीच पत्र पाठवलेलं होतं, ते निवेदन आम्ही त्यांना पाठवलेलं आहे, त्याची आम्हाला ॲक्नॉलेजमेंट आलेली आहे. त्यांनी ते शिक्षण मंत्रालयाकडे फॉरवर्डही केलेलं आहे, पण त्याच्यावरचा निर्णय आजपर्यंत कधी झाला नाही. आम्हाला त्यांनी चर्चेलाही बोलावलं नाही. म्हणून आम्ही यावेळेला ठरवलं आहे की विदर्भातल्या ज्या शाळा आहेत, खरं तर विदर्भातल्या शाळा तेवीस जूनला सुरू करण्याचा अधिकार शासनाला नाही आहे, या अधिकाऱ्यांनाही नाही आहे. कारण माननीय उच्च न्यायालयाची जी पिटिशन आहे दोन हजार सातची, त्या त्याच्या माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की विदर्भातल्या शाळा या सव्वीस जून नंतरच सुरू होतील. तरी काही अधिकाऱ्यांचा जो अट्टाहास आहे त्या अट्टाहासापायी तेवीस जूनला शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यावरही आम्ही अपोज केलेला आहे. आज आमचे प्रॉब्लेम, सगळ्यात महत्त्वाचे जे आमचे प्रॉब्लेम आहेत ते आर्थिक आहेत. शाळांमध्ये शिक्षक नाही, शिकवणार कसे? संच मान्यतेमध्ये शून्य शिक्षकी शाळा निर्माण केलेल्या आहे. सतरा हजार शिक्षकांना एका झटक्यात अतिरिक्त केलं. सातशे आठशे शाळा जवळपास बंद व्हायच्या मार्गावर आहे, शून्य शिक्षक. त्याआधी मात्र माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की पटसंख्येअभावी महाराष्ट्रातली कोणतीही शाळा बंद होणार नाही. हे असं असतानाही अधिकाऱ्यांनी ज्या संच मान्यता केल्या त्या अधिकाऱ्यांनी शाळांना शून्य शिक्षक देऊन शाळा जवळपास बंद करण्याचा घाट घातलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शाळा चालवायच्या कशा? म्हणून आम्ही त्यांना आमच्या मागण्यांचं निवेदन पाठवलेलं. त्या सगळ्यात मागण्या आहेत, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या आहेत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आहेत आणि मुख्य म्हणजे आमचे जे आर टी एपासूनचे सगळे जे अनुदान आहेत, आर टी एची प्रतिपूर्तता यांना केंद्र सरकारने केलेली आहे, पण इतक्या वर्षात ते पैसे दिले नाही. आज ते साधारणतः चार हजार कोटीच्या जवळपास थकीत झालेले आहे. त्यातले फक्त आत्तापर्यंत दोनशे चाळीस कोटी रुपये यावर्षी दिले. मग अशा या परिस्थितीमध्ये या पोरांना शिकवायचं कसं हा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आम्ही त्याचा प्रोटेस्ट म्हणून पहिल्या दिवशी टोकन म्हणून तेवीस तारखेला आमच्या विदर्भातल्या शाळा सुरू करणार नाही हे आम्ही शासनाला कळवलेलं आहे.
अ, शिक्षण संस्था महामंडळ आहे ज्याच्या अध्यक्षा Supriya Sule आहेत, अ, तर काय निर्णय घे घे घेण्यात येतो आहे आणि इतर ज्या अशा संघटना आहेत पुढच्या महिन्यापासून अ, बेमुदत शाळा सुरू बंद करायची असं?
जर त्यांनी आम्हाला या पहिल्या आठवड्यात चर्चेला बोलावलं नाही, याच्यावरचे काही मार्ग काढले नाही, तर आम्ही निश्चितरित्या पुढच्या महिन्यामध्ये शाळा बंद करण्याचा निर्णय घेऊ. ह्यावरची आमची सगळी महामंडळाच्या कार्यकारिणीमध्ये चर्चा झालेली आहे आणि आम्हाला पुढच्या महिन्याची आम्ही वाट पाहतो आहे. जर आम्हाला तो निर्णय मिळाला नाही तर आम्ही महामंडळाच्या वतीने सगळ्या शाळा बंद करायचा प्रयत्न करू.
खूप खूप धन्यवाद. तर शिक्षण संस्था संचालक आता आक्रमक मूडमध्ये आहेत आणि जर शासनाने आमच्या विविध मागण्या मान्य केल्या नाहीत किंवा चर्चेसाठी बोलवलं नाहीत तर पुढच्या महिन्यापासून शाळा बंद करण्याच्याबद्दल ते विचार करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.